भीमा कोरेगावच्या अनुषंगाने आज एक संदर्भ मी आपल्याला सांगणार आहे. हा संदर्भ शंकरराव खरात यांनी लिहिलेल्या महाराष्ट्रातील महारांचा इतिहास या पुस्तकातला आहे. हा संदर्भ सांगण्याचं कारण म्हणजे मागच्या वर्षी माळवतकर नावाच्या एका व्यक्तीने एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकामध्ये भीमा कोरेगावचा इतिहास हा एक मिथक आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरीकडे अनंत तेलतुंबडे यांनी एक लेख लिहिला होता 4-5 वर्षापूर्वी आणि त्यांनी देखील भीमा कोरेगावच्या मिथकावरती भाष्य केलेलं होतं. या दोघांनीही भीमा कोरेगावची लढाई ही एक मिथक होतं असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु शंकरराव खरात यांनी त्यांच्या महाराष्ट्रातील महारांचा इतिहास या पुस्तकामध्ये एक संदर्भ दिलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 1927 मध्ये भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला भेट देण्यासाठी गेलेले होते असं सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाला जाण्याचं कारण म्हणजे ब्रिटिश गव्हर्नमेंटने 1927 मध्ये महारांच्या सैन्यातील भरतीवरती बंदी आणलेली होती, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना पत्रव्यवहार करून असं सांगितलेलं होतं की महारांच्या शौर्याचा इतिहास किती जाज्वल पद्धतीचा आहे हे सांगण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या अनुषंगाने केलं होतं. आणि महारांचे जे पराक्रम आहेत त्या पराक्रमाच्या बाबतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेवढे काही संदर्भ दिलेले आहेत ते संदर्भ आपल्याला चांगदेव खैरमोडे यांच्या महार रेजिमेंट या पुस्तकामध्ये देखील वाचायला मिळतात. या दोन्ही पुस्तकाच्या अनुषंगाने जे काही संदर्भ आलेले आहेत ते संदर्भ हे भीमा कोरेगावच्या इतिहासाच्या अनुषंगाने खूप महत्त्वाचे संदर्भ आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महार रेजिमेंटच्या बाबतीमध्ये जे जे काही संदर्भ जमा केलेले होते त्याला संकलित करण्याचं आणि त्यावरती पुस्तक काढण्याचं काम चांगदेव खैरमोडे यांनी केलेलं आहे. त्या पुस्तकामध्ये महार बटालियनच्या गीताचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये अनेक लोकांची नावं देखील आहेत, परंतु शंकरराव खरात यांनी जो काही संदर्भ वापरलेला आहे तो संदर्भ महारांच्या इतिहासाच्या अनुषंगाने तर आहेच आहे महाराष्ट्रातल्या, परंतु भीमा कोरेगावच्या स्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भेट दिलेली होती त्या भेटीच्या अनुषंगाने आहे. 1 जानेवारी 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगावला आलेले होते आणि तिथे त्यांनी शौर्य दिनही साजरा केलेला होता. याचा संदर्भ शंकरराव खरात यांनी त्यांच्या महाराष्ट्रातील महारांचा इतिहास या पुस्तकामध्ये दिलेला आहे. इतकंच नाही तर शंकरराव खरातांनी हे सांगण्याचं काम केलेलं आहे की ज्यावेळेस 1 जानेवारी 1927ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भीमा कोरेगावच्या स्तंभाच्या भेटीला आलेले होते किंवा तिथे भेट देण्यासाठी आलेले होते त्यावेळेस त्यांच्या सोबत कोण कोण होते यांची देखील नावं शंकरराव खरात यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत. शंकरराव खरात यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये दिलेली नावे जर आपण बघितली तर आपल्या लक्षात येईल की 1927 मध्ये नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सोबत कोण कोण होतं. ते प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सोबत डॉक्टर PG Solanki हे उपस्थित होते, तर SF Barhate, BJ Bhosale, SB Bhandare, JS Ranpise, KM Sonawane, RK Kadam, P Waghmare, BB Jadhav, J Edale, Shrira Thorat, master KN Kadam, master AS Kamble, KN Sonkamble या सर्वांचा ग्रुप फोटो देखील तिथे उपलब्ध आहे असं सांगितलेलं आहे. आणि शंकरराव खरात यांनी असा उल्लेख केलेला आहे की या सगळ्यांचा जो ग्रुप फोटो आहे हा ग्रुप फोटो शिवराम जानबा कांबळे यांच्या चरित्रामध्ये देखील आलेला आहे. अर्थातच तो फोटो आजही आपल्याला उपलब्ध आहे. तो तुम्ही जर गुगलवरती सर्च केला तर तुम्हाला तो सहजासहजी मिळू शकतो. परंतु आज जे काही सांगितलं जातंय की हे एक मिथक आहे, हे मिथक नाही आहे, तर ही सत्य घटना आहे आणि ही सत्य घटनेची लढाई आहे. याला आपल्याला मिथक म्हणता येणार नाही. परंतु सातत्याने व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आणि फेसबुक युनिव्हर्सिटीमध्ये याला एक मिथक म्हणून प्रसारित करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की फेसबुक आणि व्हॉट्सअप हे जे काही प्रसारमाध्यम आहेत किंवा इंस्टाग्राम आहेत याच्यामध्ये एक अल्गोरिदम काम करत असतो आणि तो अल्गोरिदम जर थांबवला तर आपण जे काही सत्य पसरवत आहोत ते सत्य व्यवस्थितरित्या पसरू शकत नाही. परंतु त्याच्यामध्ये जर सेटिंग अशी केली की जे काही खोटं आहे तेच पसरवायचं आहे तर तोच अल्गोरिदम या वेबसाईटवरती चालू शकतो आणि तसंच काम सध्या फेसबुकच्या आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून सुरू आहे. माळवदकर यांनी लिहिलेल्या पुस्तकामध्ये जे काही मिथक सांगितलेले आहेत किंवा अनंत तेलतुंबडे यांनी जे काही मिथक सांगितलेले आहे त्याच्यावर जे काही पोस्ट क्रिएट केलेले आहेत त्याच अनुषंगाने सातत्याने सोशल मीडियावरती चर्चा होत असते. जेवढं काय आपण सत्य सांगतो त्याचा प्रचार आणि प्रसार होत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याला कुठे ना कुठे ब्रेक लावण्याचं काम हा सोशल मीडिया करत असतो आणि चांगल्या गोष्टींना किंवा जे काही खरे संदर्भ आहेत त्याला ब्रेक लावलं जातं आणि खोटे संदर्भ जे आहेत त्याला चांगल्या पद्धतीनं स्प्रेड केलं जातं. आणि म्हणून आपण सातत्याने संदर्भ वाचणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण चांगदेव खैरमोडे यांचं महार रेजिमेंट नावाचं जे पुस्तक आहे ते वाचलं पाहिजे आणि शंकरराव खरातांचं महाराष्ट्रातील महारांचा इतिहास हे पुस्तक वाचलं पाहिजे. हालाकी माळवदकर यांच्या इतिहासावरती आपल्याला भरोसा ठेवून चालणार नाही, पण हे जे काही दोन पुस्तकं आहेत हे दोन्ही पुस्तकं खूप महत्त्वाची आहेत आणि हे पुस्तकं आपण स्वतः वाचणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर त्याच्यावरती काही लिहिता आलं तर लिहिलं पाहिजे, काही बोलता आलं तर बोललं पाहिजे आणि जो खरा इतिहास आहे, जे खरे संदर्भ आहेत, हे खरे इतिहास किंवा खरा संदर्भ आपल्याला स्प्रेड देखील करता आला पाहिजे आणि त्याच अनुषंगाने आपण प्रयत्न केले पाहिजे. जोपर्यंत आपण सत्य संदर्भ पसरवत नाही तोपर्यंत खोट्या संदर्भाला ब्रेक लागणार नाही. आणि म्हणून मीडिया जरी कितीही त्याला ब्रेक लावण्याचा काम करत असला तरीही आपण पर्सनल लेवलवरती त्याला स्प्रेड करण्याचं काम केलं पाहिजे. आणि म्हणूनच हे जी काही दोन पुस्तकं आहेत या दोन पुस्तकाच्या अनुषंगाने जे काही संदर्भ आपल्याला सापडतील ते संदर्भ आपण स्प्रेड करण्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे खरा इतिहास जागृत राहू शकतो, जिवंत राहू शकतो आणि खोट्या इतिहासाला आपल्याला मात देता येऊ शकते. आणि म्हणून लिहिणाऱ्यांनी लिहावं, बोलणाऱ्यांनी बोलावं आणि वाचणाऱ्यांनी ते वाचावं आणि वाचणाऱ्यांनी पुन्हा ते इतिहास इतरांपर्यंत पोहोचवावं देखील, तरच आपण आपल्या इतिहासाला जिवंत ठेवू शकतो.
भीमा कोरेगावच्या अनुषंगाने एक महत्त्वाची बातमी समोर येते आहे, ती म्हणजे की भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाच्या विकासासाठी महाराष्ट्राचे नवनियुक्त सामाजिक न्यायमंत्री माननीय संजय शिरसाट यांनी 100 कोटी रुपयांचा निधी देण्याचं वक्तव्य केलेलं आहे आणि तो निधी लवकरच भीमा कोरेगावच्या विकासासाठी वापरला जाईल असं आश्वासन देखील दिलेलं आहे. आपण आतापर्यंत बघतोय की भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाच्या विकासासाठी इतका मोठा निधी कधीही दिला गेलेला नव्हता. जेवढा काही निधी आतापर्यंत आलेला होता तो निधी फक्त पेंडॉल आणि जेवणासाठी खर्च केला जात होता, परंतु भीमा कोरेगावच्या विजयस्तंभाच्या सुशोभीकरणासाठी आणि तिथला इतिहास जिवंत ठेवण्यासाठी आणखीन तिथं नेमकं काय काय करता येऊ शकतं या अनुषंगाने 100 कोटी रुपयाचा निधी सामाजिक न्यायमंत्री यांनी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. हा निधी जर भीमा कोरेगावच्या या स्तंभासाठी मिळाला तर त्याचं योग्य अशा पद्धतीनं नियोजन करून या इतिहासाला चांगल्या पद्धतीनं जिवंत कसं ठेवता येईल आणि हा इतिहास पुढच्या पिढीपर्यंत किती चांगल्या पद्धतीनं पोहोचवता येईल यासाठी तिथे एक वेगवेगळी स्मारकं किंवा इतिहासाच्या अनुषंगाने जेवढं काही साहित्य आपल्याला तिथं उपलब्ध करून देता येईल ते सगळं आपल्याला तिथं या 100 कोटी रुपयामध्ये उपलब्ध करून देता येईल आणि म्हणून हा निधी खूप महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आपण सामाजिक न्यायमंत्र्यांचं अभिनंदन देखील केलं पाहिजे की इतका मोठा निधी त्यांनी भीमा कोरेगावचा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्याला नेमका शंकरराव खरात यांच्या पुस्तकाच्या बाबतीमध्ये काय वाटतं ते वाचल्यानंतर तुम्ही मला नक्की सांगा आणि हा संदर्भ आपल्याला कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.